देवा तुझ्या नावाच र, विठू तुझ्या नावाच र याड लागल.
रामकृष्ण हरी.
देवा तुझ्या नावाच र याड लागल.
आम्ही आता पंढरपुरात पोचलो आहोत. पंढरपुरात श्री गजानन महाराज भक्त निवास मध्ये आम्ही राहणार आहे. शांत, खूप झाडांनी भरलेलं, समाधानकारक, भक्तिमय असं वातावरण मला इथं बघायला मिळालं. चला आता पंढरपूर फिरायला जाऊ. पंढरपुरात छोटे रस्ते, बोळ खूप दिसतात. इथल्या घरांचं बांधकाम खूप जुन्या पद्धतीचं आहे.
चंदन येत नाही ना कुणी, काय करायचं?
ही घरं आपल्या गावापेक्षा वेगळीच आहेत. पंढरपुरात कला खूप दिसते. तुम्हाला सगळीकडे भिंतीवर चित्र बघायला मिळतील. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंदिरांच्या मूर्त्या पंढरपुरातच म्हणतात.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप
आता आपण विठ्ठलाचं दर्शन घ्यायला आलो आहोत. ही गल्ली खूप चांगली आहे.
सुंदर ते दान उभे विटेवरी, सुंदर ते दान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
हा माझा विठ्ठोबा. आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतलं. आता मी कैकाडी महाराज मठ बघायला आलो आहे. हा पूर्वीपासूनचा जुना आणि प्रसिद्ध मठ आहे. हा बघायला पैसे घेत नाही. चला तुम्हाला दाखवतो.
कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते. कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते.
हे आहेत ह्या मठाचे शिल्पकार श्री. कैकाडी महाराज. आता आम्ही मंडईत चाललो आहोत. गावाकडची माणसं पंढरपुरात राहायला येतात, त्यावेळी जेवणाचं सर्व साहित्य मंडईतनं विकत घेतात. आता आम्ही भक्त निवासमध्ये आलो आहोत. इथं रात्री खेळायला चांगली जागा आहे. आज पंढरपुरातला दुसरा दिवस आहे. पहाटेचे साडेपाच वाजले आहेत. नदीला आंघोळीला जायला आणि देवदर्शनासाठी लोक लवकर उठतात. पहाटेचा हवेतील गारवा आणि भक्त निवासमधलं शांत वातावरण अविस्मरणीय आहे. आता आम्ही चंद्रभागा नदीला चाललो आहोत. पहाटेपासूनच चहा नाश्ता मिळायला सुरू होतो.
मी चार वाजेला या लेखा.
सकाळी गरमागरम चहा पिऊन जाऊया.
चार वाजेला या ते.
उगवणारा सूर्य, पुंडलिकाचं मंदिर आणि चंद्रभागा. चला बघून घेऊ.
विठ्ठल आवडे प्रेम भाव, विठ्ठल आवडे प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडे प्रेम भाव. तुटला हा संदेह भवमूळ व्याधीचा.
लोक देवाला म्हणून नदीत पैसे टाकतात. ते पैसे असे गोळा करून पोट भरणारे लोक आहेत. चला यांना पैसे भेटतात का बघूया. नदीतली वाळू पुसायला माणसांना बंदी आहे, पण गाढवाला नाही. त्यामुळे हे गाढव मालकांपर्यंत वाळू पोचवतं. चंद्रभागा नदीत नारळ, कापड, फुलं, हळद, कुंकू ही सोडण्याची पद्धत आहे. हे विकणारी लोक काय सांगतात बघा.
माघारी देऊ नको हातातली वड्डी, तू सवाशी नाही, त्यांना नसतं लागत, तू सवाशी नाही वट्टी भरायची.
पण हे असं नदीमध्ये सोडून नदी घाण होते. ज्या भागात पाऊस कमी पडतो तिथे तरी नदी घाण करू नये असं मला वाटतं. हे बघा, तुम्ही सोडलेलं नारळ आणि कापड ही आजी परत विकायला ठेवत आहे. अशी प्लास्टिकच्या पिशवीतून फुलं देवाला सोडली जातात. पूर्वी कधी काळी नदीतलं पाणी पिण्यायोग्य होतं. आता ते आंघोळ करणे इतकं पण स्वच्छ नाही. इथं कचऱ्याजवळ देव ठेवलाय की देवाजवळ कचरा ठेवलाय हेच कळत नाही. आपण पंढरपूरला जातो, पंढरपूर स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे.
पांडुरंग रंगातोनी रंग रंगुनिया रंगी रंगला.